Smart Ahmednagar News.
Sanjay Nitin Vairagar उर्फ गोंड्या राहणार सोनई यांची अत्यंत गरिबी परिस्थिती आहे. संजय यांच्यावर हल्ला करण्यात आलाय. या अगोदर संजय यांच्यावर वीस जणांनी हल्ला केला होता. संजय यांच्या कुटुंबियांना मागासवर्गीय असल्याने वारंवार त्रास देण्यात आलाय. जातीवाचक शिवीगाळ करून त्यांची तक्रार देखील घेण्यात आली नव्हती. संजय यांच्या दोन्ही हाताला टाके आणि त्यांच्या अंगावरून गाडी देखील घालण्यात आली होती. त्यांच्या डोळ्यावर देखील वार करण्यात आले आहे. या प्रकरणावर शासनाने लवकरात लवकर लक्ष घालावे व आरोपींना कठोरात कठोर शिक्षा करण्यात यावी, अन्यथा आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील देण्यात आलाय. अन्याय झालेल्या कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे. संजय यांच्यावर नगरमधील सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचार सुरू आहेत. उपसंपादक Shubhada Bhingardive, bureau report, smart Ahmednagar news.
तर मला ते घेऊन गेल्याच्या नंतर मला जातीवादी त्यांनी शिव्या दिल्या. मला म्हणे तू मांगे मारे तुमचा असं तसं, तुम्हाला आम्ही हाकलून देणार आहे म्हणे इथनं. आणि त्याच्यानंतर माझ्यावरती मुतले, ते थुकले बिकले माझ्या तोंडावरती, अंगावरती लघवी बिगवी केली. त्याच्यानंतर मला खूप मारलं त्यांनी आणि मला आणून इकडं सोडून दिलं सोनईमध्ये. तर ही घटना माझ्यासोबतच दोनदा झाली. आम्ही करायचं काय आज सांगा तुम्ही. पोलीस प्रशासनाला माझी एक विनंती आहे का त्यांना लवकरात लवकर अटक करा, नाही तर अन्यथा आम्ही मोर्चा काढण्यात येईल. माझ्यावर पंधरा वीस जणांनी प्राणघातक हल्ला केला. मी नाश्ता करायसाठी गावात आलतो, बराक हॉस्पिटल शेजारी मी नाश्ता करत असताना मला त्यांनी तिथं मारलं. राजू मोहिते, अक्षय शेटे, संदीप लांडे व सोमा लांडे व <clears throat> Ganesh Chavan, अक्षय शेटे असे खूप जण होते. तर निमशे पण होता, गडाख पण होता. तर मला त्यांनी गाडीत टाकलं, मला ऐराणात घेऊन गेले, मला तिकडं मारहाण केली. तर माझ्या डोळा फोडला, माझा पाय बी तो मोडला, प्लस अजून हातापायावरती वार आहेत माझ्या. भरपूर मारलं मला त्यांनी, मला इकडं आणून फेकून दिलं कॉलेजमध्ये, सोने गावामध्ये, कॉलेज शेजारी, पाटा शेजारी मला त्यांनी आणलं आणि तिथं फेकून दिलं.
वैरागर राहणार सोनई. माझा मुलगा संजय नितीन वैरागर उर्फ गोंड्या याच्यावर दुसऱ्यांदा हल्ला करण्यात आलेला आहे. पहिल्यांदा आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, आम्ही म्हणलं पोरा पोरांचे भांडणं झाले साहेब, आमची कंप्लेंट घेते म्हणले, आम्ही कंप्लेंट घेणार नाही. तेव्हा पण माझ्या मुलाला वीस जणांनी मारलं. मी लोकांच्या घरी धुणे भांडे करते, ते पोलीस लोक आमची तक्रार घेत नाही. ते म्हणते तुमचं पोरगा स्वतः एक मोठा भारी गुंड आहे, माझा मुलगा गुंड आहे, तर दुसरी बारी त्याची इथं ऍडमिट झाला, जातीवाद केला. तिघ जण गाडीवर येते, मला म्हणतात मांगा मारायचे, तुमच्या गांडीत चाकू घालून आम्ही फाडून टाकू, तुम्ही इथं राहायचं नाही, नाही तर मग आम्ही तुमच्या गांडीत बंदुकीच्या गोळ्या घालू. ही मला दुसऱ्यांदा धमकी देण्यात आली. संदीप लांडे त्याचा भाऊ मोठा एक, आणि तो वड्यावाला एक, तीन झाले, आणि तो नानावाण्याचा पोऱ्या एक, असे हे चौघ पाच जण माझ्या दारातून मागच्या बारचीनी गाडीवर गेले. हे सिव्हिल मध्ये आम्ही इथून बातमी सांगत आहोत. आम्ही मागासवर्गीय आहोत, आम्हाला कुणी साथ दिलेली नाही. आम्ही लोक लोकांच्या घरचे धुणे भांडे करतो. यांनी आमच्यावर लय अत्याचार केला. आम्ही कामाला जरी गेलो तर आई बहिणीवर शिव्या देतात. माझा मालक गवंडी काम करतो, माझे पोरं त्यांच्या संग हाताखाली कामाला जातात आणि आमचा न्याय करायला कुणीच नाही. आमच्या जातीचे सुद्धा आमच्या पाठीमागं नाही, कारण मागच्या बारचीने आम्ही इथं आठ दिवस राहिलो, बिगर भाकरी तुकड्याचा उपाशी राहिलो. आज पण आम्ही उपाशीच आहे. माझा मुलगा घेऊन इथं मी दवाखान्यात आलेले, त्याच्या हातापाय तोडण्यात आले, त्याच्या पायाहून गाडी घालण्यात आली, त्याचा डोळा फोडला, त्याचा दुसरा हात फोडला, त्याच्या दुय एका हाताला तीन टाके, दुसऱ्या हाताला दोन टाके. असा आमच्यावर अत्याचार झाला. आमच्या अत्याचाराला आम्हाला तुम्ही साथ द्या व आम्हाला न्याय पाहिजे.